लोकांच्या जर जीवावर बेतणार असेल तर ह्यांना कानफडा फोडायला आम्हाला काय मागा पुढा बघायला आता गरज नाही.
काय म्हणतात ना, इळेला केळं वनवासाला सीताफळ, तसे काम आहे.
ते लोक येऊन कचरा टाकतात, काही करतात, लक्ष दिलं नाही तर आज संपूर्ण कचरा उचलून मी कोथरूडच्या क्षेत्र कार्यालयात टाकून देणार.
व्ह्युअर्स नमस्ते. तुम्ही बघितलं असेल 2022 पासून आपल्याला लोकप्रतिनिधी नाही आहे महानगरपालिकेत. नगरसेवकांचे जे इलेक्शन म्हणतात ते अजून नाही झालेले आहेत. ते येत्या 3 महिन्यात त्यांचं नियोजन लावलेलं आहे. सध्या तरी अशी काही परिस्थिती आहे. तरी आज आपण आहोत कोथरूडच्या गुजरात कॉलनीच्या प्रभाग क्रमांक 12 मध्ये आणि इथं एक सिविक समस्या आहे, एक सिविक प्रॉब्लेम आहे. ते म्हणजे इथं जे पडीक वाडे आहेत, जे कचरा कुंडी आहेत, तिथं वर्षानुवर्ष साठणारा कचरा आणि त्यामधून जे समस्या निर्माण होतात त्या समस्या म्हणजे डेंग्यूचे मच्छर, मलेरियाचे वगैरे त्रास, डिझिजेस इथं आढळून येत आहे नागरिकांमध्ये. तर त्या संदर्भात आपण इथले जे स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी सविस्तर बातचीत करून जाणून घेऊयात काय समस्या आहे, काय प्रॉब्लेम आहेत, काय त्यांच्या मागण्या आहेत. ताई, तुम्ही इथं राहता गुजरात कॉलनीमध्ये, इथं काय समस्या तुम्हाला सामोरं जावं लागतं?
हो. डेंग्यू आणि मलेरिया, ताप येणं. खुद स्वतः मला डेंग्यू झालता.
अच्छा.
मग या भाऊंनी सहकार्य केले.
ताई, हे जे आहे इथं एवढं वर्षानुवर्ष कचरा जो तुमच्या घरासमोर अगदी एकदम 2 फुटावर हे कचरा जो आपल्याला दिसतो, एवढं घाण, एवढं सगळे मच्छर विच्छर जनावर त्यात, तर ती अशा परिस्थितीत तुम्ही कसं राहतात?
आणून आणून टाकतात तिथं कचरा लोक. काय करायचं, मजबुरी आहे, राहावं लागतं. काय म्हणतात ना, इळेला केळं वनवासाला सीताफळ, तसे काम आहे. मजबुरी आहे म्हणून इथं राहतो.
महानगरपालिकेचं लक्ष आहे का नाही?
महापालिकेचे लोक येतात, कधी येतात कधी येत नाहीत. चालूच असते सारखं. नाही असं नाहीये.
आजी माजी आता तर नगरसेवक नाहीये, 2022लाच नगरसेवकांचा टर्म संपलेला आहे. तरी आजी माजी कुठले नगरसेवक, कुठले सामाजिक कार्यकर्ते यांच्याशी तुम्ही या संदर्भात हे केलं का?
नाही अजून कुणाला केलं.
रोहितजी, तुम्ही पण इथले स्थानिक नागरिक आहात, हे सगळे समस्या आहेत, या संदर्भात तुम्ही वारंवार महानगरपालिका असो, जे पण आजी माजी असो त्यांच्याशी तुम्ही पाठपुरावा करतात, काय तुम्हाला यश काय येत नाही?
पहिली गोष्ट तर डिसेंबर महिन्यामध्ये आम्ही जे जावळकर इंजिनियर आहेत त्यांना सांगितलं होतं की तुम्ही इकडचा जो राडारोडा आहे तो काढा. निवेदन पण दिलेलं आहे, त्यांनी नाही गेलं. त्यावेळेस अविनाश सपकाळांकडे गेलो, त्यांना सुद्धा निवेदन आहे, त्यांना सुद्धा मी हे दिलेलं आहे की तुम्ही ते काढा. हे सगळ्या डिसेंबरमधल्या घडामोडी आहेत.
आज येतो, उद्या येतो, परवा येतो, असं करून त्यांनी दिवसावर दिवस घालवले. आणि त्यानंतर मी सुद्धा जरा काही कारणास्तव गावाला गेलो नाही का, त्यामुळे इथं माझं लक्ष देणं एवढं जमलं नाही. पण मी परवा पण गेलो होतो. आमचे जे जगताप नावाचे नवीन आलेले आहेत इंजिनियर, त्यांना म्हणलं अगं राडा आहे हा काढा. तुम्ही पाहू शकता की खाली आहे ना, त्या राडाघोड्याच्या खाली 3 ड्रेनेज आहेत जे पूर्णपणे चॉकअप आहेत. आणि त्यामध्ये दुसरी समस्या म्हणजे ह्या बंद पडलेल्या चाळीची आहे. त्यामध्ये वेगळीच आहे की कारण इथे लोक येऊन कचरा टाकतात, काही करतात. आता आतमध्ये मुंगूस सापासारखे जनावर आहेत.
आहेत आहेत.
उद्या जर का इथं पावसाळा चालू झाला, मी त्यांना वारंवार म्हणतो तुम्ही इथं काहीतरी ठोस पावलं घ्या.
नाही, आम्ही बघितले कॉलनीत लहान मुले आहेत, विद्यार्थी आहेत, बायका आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, जीवाला धोका निर्माण होऊ शकतो ना. त्याकडे तुम्ही कसं बघतात? कारण की उद्याच्याला साप वगैरे होतील ते तर आहे, पण आता तर ह्या काकूंना डेंग्यू वगैरे पण झालतं, मलेरिया झालतं, जे प्रॉब्लेम्स, तर हे जीवितहानी टाळण्यासाठी काय आहे तुमचं काय म्हणणं?
ते तर खरं दुर्दैवी गोष्ट आहे की माणसांना इथं डेंग्यू मलेरियासारखे भयानक आजार होतात.
फवारणी वगैरे यावी.
त्यासाठी आम्ही प्रशासनाला हे करतोय, वारंवार निवेदन देतोय. आता एकच आहे, त्यांनी जर इथं काही लक्ष दिलं नाही तर हा संपूर्ण कचरा उचलून मी कोथरूडच्या क्षेत्र कार्यालयात टाकून देणार. आता हे जे राडारोडा आहे हा संपूर्ण रस्ता मी बंद करून टाकणार, जोवर आहे साफ होत नाही तोवर. लोकांच्या जर जीवावर बेतणार असेल तर ह्यांना कानफडा फोडायला आम्हाला काय मागा पुढा बघायला आता गरज नाही. 4-4 महिने कुठं असतं का? तुम्ही पाहू शकता आतमध्ये किती हे इथं लहान मुलं राहतात. त्या काकू आत्ता म्हणले यांना डेंग्यू मलेरिया झालेला आहे. हे उपयोग नाही आहे ना या काही गोष्टींचा. तुम्हाला जर 4-4 महिने लागत असतील एवढं साफ करायला तर तुमचं मुस्काड फोडायला पण आता सामान्य जनता मागं पुढं बघणार नाही, एवढं मी तुमच्या बाबतीतून सांगतो. जावळकर यांना सुद्धा सांगितलेलं आहे.
क्षेत्रीय कार्यालयाला म्हणतात का कचरा टाकणार?
हो, क्षेत्रीय कार्यालयाला सांगितलं. प्लस जे परिमंडळ 3चे जे उपायुक्त आहेत अविनाश सपकाळ यांच्या अंडर जे 3-4 जे क्षेत्रीय कार्यालय येतात त्यांना सुद्धा सांगितलेलं आहे. त्यांनी सुद्धा ठोस पावलं घेतो सांगितलेलं. राम सोनवणे जो आरोग्य अधीक्षक आहे, हा त्यांनी एकदा साफ केलं, म्हणजे साफ करून पण लोक वारंवार कचरा टाकतात. मी त्यांना म्हणलं तुम्ही फाईन टाका लोकांवर. त्याशिवाय
जनजागृती व्हायला पाहिजे का? म्हणजे लोकांमध्ये पण जनजागृती व्हायला पाहिजे ना ह्या संदर्भात?
जनजागृती तर व्हायलाच पाहिजे, कारण लोकांना पण कळायला पाहिजे की कुठं कचरा टाकला पाहिजे. कारण का इथं पण लोक राहतात ना समोर. उद्या जर का पावसाळा चालू झाला तर एवढा कचरा पडलाय, पाण्याने जर झाले काही परत डेंग्यू मलेरिया, कोण याची जबाबदारी घेणार? महापालिका घेणार का स्थानिक क्षेत्रीय कार्यालयाचे अधिकारी घेणार का आरोग्य अधिकारी घेणार? हा सवाल आहे माझा त्यांना. आणि विनंती नाही, आता तर थेट धमकी देतो तुमच्या माध्यमातून, जर हा कचरा पुढच्या 2-3 दिवसात उचलला गेला नाही, हा संपूर्ण कचरा आणि हा संपूर्ण जेवढा आमच्या महिला भगिनी आहेत सगळ्यांना घेऊन मी डायरेक्ट तिकडे महापालिकेच्या क्षेत्रीय कार्यालयावर एक मोर्चा काढणार, आंदोलन करणार, रस्ता बंद करून टाकणार संपूर्ण.
तर तुम्ही बघितलं, इथले स्थानिक नागरिक जे आहेत त्यांनी काही आव्हान नाही तर थेट त्यांनी धमकी दिलेली आहे की इथला कचऱ्याची समस्या आणि जे बाकीचे जो ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे लवकरात लवकर साफ न केल्यास इथल्या क्षेत्रीय कार्यालयाला सगळा इथला राडारोडा कचरा नेऊन टाकणार. आता या संदर्भात पुढं नगरपालिका सामान्य हे इथले जे नागरिक आहे ह्यांच्या समस्या सोडवण्यात यशस्वी होती का हे पाहणं बघायचं राहणार आहे. News Dotz मी जोएब शेख, पुणे.